नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत गणपती बघायला आणि आपण आज जाणार आहोत गणपती बघण्यासाठी चौकमध्ये. चौकमध्ये वाचनालयाच्या शेजारी, आपलं जे चौकमध्ये वाचनालय आहे त्याच्या शेजारीच गणपती कला केंद्र निकेतन आहे. तर आज आपण तेथे जाणार आहोत. काय भाई, बरं आहे ना? बरं आहे, बरं आहे. सबस्क्राईब कर Pratik Patil vlog, Patil vlog, V L O G V V V L O G O G. हां हां, पहिलाच. Thank you बाबा. व्हिडिओ बघ आपल्या सगळ्या. तर मित्रांनो, आपल्याला एक नवीन सबस्क्रायबर भेटलेला आहे. तो या केंद्राच्या समोरच राहतो आणि तिथे आपण आता जो कुणाल थांबला आहे तिथे आपण जाणार आहोत. चला तिथे जाऊ. तर मित्रांनो, हेच ते केंद्र, आज आपण इथे आलो आहोत. समोर गणपती बाप्पाचं मंदिर आहे छोटंसं. तर मित्रांनो, एकदम असं जुन्या काळातला कारखाना आहे गणपती बाप्पाचा आणि फेमससुद्धा आहे. आणि इथे तुम्ही आला का आपल्याला एकदम अशी आपल्या जुन्या पिढीची म्हणजे जुन्या काळातली आठवण येऊन ते. आणि आतमध्ये जाऊ आपण, बघूया. हे बघा गणपती बाप्पा, हे बघा मित्रांनो.
तर मित्रांनो, या कारखान्याच्या शेजारीच एक दक्षिणमुखी हनुमान मंदिरसुद्धा आहे. पण बजरंगबलीचं दर्शन घेऊ. काळोख असल्यामुळे दिसणार नाही जास्त. बघा मित्रांनो, आणि त्याच शेजारी एक विहीरसुद्धा आहे, प्राचीन अशी विहीर आहे, ती पण सुद्धा आपण बघू. वा, किती मुंगूर मासे आहेत आणि तिथे कासवसुद्धा आहे. हे बघा, आणि पाणी एकदम नितळ आहे. आणि शेजारीच गणपती बाप्पाचा कारखाना. सुंदर सुंदर अशा मूर्ती आणि तुम्हाला जी हाईट, तुम्हाला उंचीसुद्धा जशी पाहिजे तशीसुद्धा मिळेल. आणि तुम्ही ज्याप्रमाणे रंगोरंगोटी करायला सांगाल तीसुद्धा तुम्हाला इथे करून मि मिळेल.
अरे हे घेऊन यायचं ना, पत्री घेऊन यायचं ना दोन त्याच्याकडनं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळतात.
हा
आणि समोर काका आणि दादासुद्धा काम करतोय.
हा हो. हा मारू का डायरेक्ट?
हा हा मार डायरेक्ट.
दादा आता पेंटिंग करतोय का?
हो.
कधीपासून इथे आहे तू?
मी तर काय आता शिकतोय.
शिकतोय, नवीन आहे का?
हो.
किती वेळ लागतोय गणपतीची मूर्ती पेंटिंग व्हायला?
तर हात बसण्यावरती आहे.
हा, आज आज सुरुवात केली का नवीन?
हात बसण्यावरती आहे. नाही, मला झाले आता पंधरा वीस दिवस.
हां, पेंटिंग करायला आज सुरुवात केली का?
नाही, पंधरा दिवस होऊन गेले शो हे पेंटिंग करायला, पॉलिश काम, पेंटिंग.
नाही नाही.
हा आत्तासा गणपती घेतला मी.
हां, अच्छा. जे एक मूर्ती पेंटिंग व्हायला किती दिवस लागतात? म्हणजे
एका गणपतीला एक तास तरी जातो, एक तास तरी जातो.
एक तास जातो का? ठीक आहे, बघूया अजून अजून पुढे बघूया आपण.
डायमंड वर.
समोर काका आहेत आणि तो आपला मित्र. तर बाबा काय म्हणशील, कधीपासून आहे तू इथं?
हा वरची आला.
वर्ष झाला. आता काय करतोय तू?
हा पाचची प्रभाल मारतो आणि कलर मारतो.
कलर.
हम्म.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
तर मित्रांनो, आता आपण काकांना विचारूया गणपती बाप्पाची माहिती. तर काका, अ, कधीपासून आहे इथं हा कारखाना आहे?
हा आमचा अठराशे छप्पन पासून.
अठराशे छप्पनपासून. तर बघू शकता मित्रांनो, किती जुन्या काळातला कारखाना आहे आणि बरेच ठिकाणची लोकं या कारखान्याला भेट देत असतात. अ, काका, आपले गणपती इथे बनतात का बाहेरून येतात?
इथे बनवतो आम्ही स्वतः मातीचे. इकडे जे आमच्या इथे हे गणपती घ्यायला येतात त्यांना गणपती स्वप्नामध्ये दिसतात आमचे. नंतर जर एक वर्ष जरी नेला नाही तर दुसऱ्या वर्षाला त्यांना इथं परत पाऊल टेकायला लागतं.
अच्छा, हे आपले गणपती बाप्पा इथे बनतात आणि पेंटिंग सुद्धा सुद्धा इथेच होते.
हां, स्वतः आम्ही करतो घरी.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे गणपती जर म्हणजे जे नेतात ते एक वर्ष जर नेला नाही तर त्यांना स्वप्नामध्ये जे त्यांच्या गणपती बाप्पा येतो आणि ते ठिकाणी सुद्धा परत इथे गणपती बाप्पा न्यायला येतात, बरोबर ना काका?
हम्म.
काका तुम्ही काय सांगाल, काय म्हणता,
हं.
काय करता आता तुम्ही?
हा म्हणजे शेडिंग वगैरे करतो सगळी.
शेडिंग.
हम्म.
अजून काय तुम्ही बोला ना काका.
बोल ना.
<laughs> काका नाही बोलत. बरं ठीक आहे, आता आपण आतमध्ये बघूया गणपती बाप्पा आहेत.
विचार विचारा तुम्ही, मग सांगतो.
बघा मित्रांनो, किती छान मूर्ती आहेत.
हा काढा ना, ह्याला डायमंड लावला ना डायमंड.
मित्रांनो हा बघा
हा, तेच करतो.
छान बाप्पा आहे, एकदम असे डायमंड वगैरे लावले आहेत मित्रांनो.
आमची ख्याती म्हणजे आज आमची.
बघा किती भारी दिसते बाप्पा.
हा, तो घे तिथं जरा ते खाली घे त्याला.
काकी काय करता तुम्ही?
मी डायमंड वर्कचं काम करते.
डायमंड.
मला हे स्पेशल काम खूप आवडतं, डायमंड वर्क.
अच्छा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाची सजावट बघा तुम्ही किती छान केलेली आहे. हाताला वगैरे डायमंड्स वगैरे लावलेले आहेत, मुकुटला डायमंड लावलेले आहेत आणि हा स्पेशल धोतरसुद्धा घातलेला आहे.
पितांबर नेसवलं.
आणि काय म्हणतात गादीसुद्धा एकदम
गादी.
मलमली.
मलमली आहे, एकदम छान अशी मूर्ती आहे. साधारण किती प्राईस असेल या मूर्तीची?
चार पर्यंत असेल.
चारपर्यंत. अच्छा ठीक आहे.
बोल बोल इकडे इकडे.
इथं पण या साईडला पण मोठे मोठे आहेत.
तर मित्रांनो या साईडला सुद्धा आपली मूर्ती आहेत, आपण त्या पाहूयात.
इथं पण आहेत मोठे मोठे.
दीदी आपल्याला मू- आम्हाला मूर्ती दाखव, कुठे आहेत?
इथं एक जाल काम चालू आहे.
काम चालू आहे का इकडे?
हा, काम चालू आहे, पॉलिश काम चालू आहे.
तर मित्रांनो इकडे पाहू शकता तुम्ही, मोठे मूर्ती आहेत.
हा लालबागचा राजा मोठा
लालबागचा राजा आहे मोठा.
शूटिंग वाले आलेत.
आणि इकडे सुद्धा अजून दोन मोठ्या मूर्त्या आहेत.
पॉलिश काम चालू आहे.
पॉलिश काम चालू आहे याचे. बघा मित्रांनो,
अजून आहे आतमध्ये, पण सध्या लाईट गेली ना.
आपली मूर्ती कुठल्या कुठल्या गावी जातात?
पुण्यापासून ते डायरेक्ट चाकण, तळेगाव, लोणावळा अशा ठिकाणी आमचे खोपोलीपासून ते आपल्या या तालुक्यामध्ये चाळीस गावामध्ये पुढे गणपती जातात.
चाळीस गाव.
चाळीस गाव आणि
आणि जा जास्त सर्वात लांब असं गाव असणार पण
लांब रत्नागिरीपर्यंत गेलेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या साईडला पण, बाहेर देशात पण गेलेले आहेत गणपती आमचे.
रत्नागिरीपर्यंत गेलेत ना? अच्छा अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, आमचं ही आमची आज चौथी पिढी आहे.
अरे
त्या चौथी पिढीमध्ये आम्ही काम करतो आहे.
चौथी पिढी.
हो.
अच्छा
आणि आमचे पहिल्यापासूनच शाडूच्या मातीचे आहेत. आम्ही लोकांना कधी पण असं पैसे आहेत नाही हा विचार आम्ही कधी केला नाही. आमच्या आजोबांपासून ते आत्तापर्यंत आम्ही चौथ्या पिढीपर्यंत लोकांना आम्ही जा तू सण साजरा कर, गणपती घेऊन जा, पण नंतर दिलेच चालती पैसे.
अच्छा
पण आम्ही असा व्यवहार आत्तापर्यंत ठेवला आहे. पहिले आमचा मना म्हणजे शेतातला म धान्यापासून आमचं गणपती जायचे, धान्य देऊन गणपती न्यायचे आमच्या आजोबांकाळापासून.
अच्छा,
मणापासून चालायचं गणपती, एक मन दोन मन असे अशी पिढी आहे. आणि ती पिढी आम्ही आत्तापर्यंत सांभाळत आलो आहे. आणि प्रत्येक गिऱ्हाईक आज माथेरान आज सत्तर वर्ष झालीत लोकांना, सत्तर पंच्याहत्तर वर्षे लोक आहेत अजून गणपती नेतात. आता हा गणपती आमचा शाडूच्या मातीतला आहे, याला जवळजवळ पंच्याहत्तर वर्षे आले.
पंच्याहत्तर ना?
हां, हा बघ, हा शाडूच्या मातीतला गणपती आहे.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा शाडूच्या मातीपासून बनवलेला मूर्ती आहे. आणि आपल्याकडे पी ओ पीची मूर्ती पण सुद्धा.
पी ओ पीचे पण असतात, पण लोकांना आता काय जास्तीत जास्त आम्ही चार फुटा ते पाच फुटापर्यंत मातीची बनवतो. आणि त्याच्यापुढं लोकांना उचलायला जड होतात, म्हणून नंतर मग पी ओ पी सध्या नवीन चालू झाली, म्हणून लोकांना आता पी ओ पी पण चालू केलं.
अच्छा,
तर पी ओ पी ओ पीच्या माझ्याकडं साधारण छोट्या जास्त, मी जास्त मोठ्या करत नाही. मी कोऱ्या आणतो हमरापूर आणि इकडे कोल्हापूर, जे आहे ते रिअल बघ.
हां. तर मित्रांनो, काकाने आपल्याला छान माहिती सांगितली आहे. काका धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण या साईडला जाऊ आणि इकडे आपण गणपती पाहू.
हां बघ,
दीदी काय म्हणते तू? तू पण असते का इथे?
सांग
तू पण पेंटिंग करते?
मला पण येतं गण तेच म्हणतो बाप्पा दाखव आणि त्या बाप्पाची सांग माहिती.
ये मला गणपती बाप्पा दाखव, चल.
हा मोठा राजा,
हा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर असा सजवलेला बाप्पा आहे. काका साधारण हे दोन तीन हाईट असेल ना?
ही तीन फूट आहे, ही साडेतीन फूट आहे.
तीन फूट हाईट. साधारण प्राईस काय असेल याची?
हे आहे नऊ नऊ पर्यंत जाते.
नऊपर्यंत. सुं तर मित्रांनो पाहू शकता, एकदम सुंदर असा बाप्पा आहे. तर डायमंड वगैरे लावलेले आहेत.
हा लगद्यापासून बनलेला गणपती आहे.
तो ना हे आज खोलीतला गणपती दाखवायचा काकांना.
हा मातीमध्ये लगेच हे होतो.
हा स्वामींचे मूर्त आहे, ही शाडूच्या मातीमध्ये
दुसरेमध्ये आता पुढच्या वर्षी हा विरघळतो.
हा मातीमध्ये लगेच विरघळतो का?
दुसरे गौर पण आहेत, मातीमध्ये पण आहेत गणपती, स्वामींचे अवतार आहेत, परत बालगणपती आहेत.
आपल्याकडे गहू सुद्धा आहेत ना? तर मित्रांनो, आता आपण स्वामींच्या अवतारामधला गणपती पाहूया.
स्वामींचा अवतार
हां,
शाडूच्या मातीचा बनलेला
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हा पहा स्वामींचा स्वामींच्या अवतारामध्ये असलेली मूर्ती आहे ही.
मातीचा बनलेला गणपती.
कापड आहे त्यामुळे दिसत नाही.
शाडूच्या माती.
तर मित्रांनो, दादा पेंटिंग करतोय, आपण दादाला विचारूया. दादा, पेंटिंगची म्हणजे प्रोसेस काय आहे?
आता याची काय गादी, शाल, धोती वगैरे सगळे रंगीन झाले. अजून त्याला शेडिंग वगैरे बाकी आहे. शेडिंग आणि आखणी होईल त्याची.
शेडिंग वगैरे झाल्यानंतर पेंटिंग कंप्लीट होईल का?
हा, आखणी एकदम शेवट आखणी झाली की गणपती फायनल झाला.
अच्छा, अजून काय?
अजून काय नाही, अजून काय शेडिंग वगैरे येईल, त्यात मुकुट चक्र येईल गोल्डन.
तो सुधीर ना, ही माती
मुकुट वगैरे आणि जर फेटा वगैरे लावायचा असेल तर नंतर नंतरच लावतो ना आपण.
हां, आता त्यात काय दागिने, मुकुट, शेडिंग वगैरे बाकी अजून त्यात.
ती गा गौर पण ठेवते ना ती, हीच आहे ना.
आखणी आखणी मेन असते ना, आखणी सगळ्यात शेवट होते.
अशी दहा अशी दहा दिवस ठेवायला
आखणी झाली की गणपती फायनल झाला.
हा लालबागचा राजा आहे.
लालबागचा राजा.
हम्म.
ती चिंतामणीच आहे.
हा नाही, ही
चिंतामणी.
मांडी
ही इथलं आहे,
मूर्खोत.
सेतुकचा राजा.
अच्छा.
तिकडे जसे आली मुंबईला बनवतात गणपती मोठमोठे, तसेच आहेत त्या टाईपचे गणपती इकडे बनतात. आम्ही फोटोप्रमाणे आम्ही गणपती बनवतो, जसा देतील तसा.
मातीमध्ये कोकण.
दैवत आमुचा विनायका हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन.
काका, आम्हाला गणपती बाप्पाची पूर्ण अशी प्रोसेस सांगा, म्हणजे गणपती बनवण्यापासून ते पेंटिंगपर्यंत अशी कोणती म्हणजे जी जी प्रोसेस लागते ती आम्हाला सर्व सांगा.
गणपती आहे पहिला माती घडवायला लागते. माती ही पावडर, बस पावडर येते माती, ती पावडर मग ती तिला भिजवत ठेवायला लागते. जी प्रोसिजर म्हणजे तिला जवळजवळ सात दिवस ती ओली करून तिला असं गोळ्यामध्ये ठेवून हे करा. नंतर ती मुरली नंतर तिला मळायला लागते.
ती पण टाकून दे.
मळल्यानंतर तिला तिला दोन तीन वेळा अशी आपटून आपटून एक जीव करायला लागतो. एक जीव झाली का नंतर तिचे प्रोसिजर पुढची येते. गणपतीचा पहिला साचा. साच्यामध्ये तो कोटा म्हणतो आम्ही त्याला, कोठा. त्याला पहिलीच प्रोसिजर कोटा म्हणतात. तर कोट्यातून आम्ही ते काढतो साच्यात. नंतर काढल्यानंतर मग त्याच्यावर प्रत्येक अवयव त्याची अवयवाचे एक एक पार्ट असतं. जसं पाय, हात, हे सगळ्या गोष्टी एका टायमधून निघत नाही. माती मातीमधल्यानंतर ते घडवल्यानंतर पुढची प्रोसिजर त्याला नंतर वाळवायला लागतो. वाळल्यानंतर ते कमीत कमी आठ आठ दिवस जातात. आठ
आठ दिवस वाळवायला आठ दिवस जातात का?
आता उन्हाचं असलं तर लवकर वाढलं, चार दिवसात, पाच दिवसात, तरी आठ दिवसात पकड.
हां,
आठ दिवस टोटल सुखासाठी आठ दिवस जातात.
ओके.
आठ दिवस झाले का नंतर दुसरी प्रोसिजर त्याला मग पॉलिश फिनिशिंग, जेणेकरून जेवढा पार्ट आहे त्याने त्यांची पॉलिश करून एकदम स्मूथ असे करा. त्याला पण दोन तीन प्रकारचे पॉलिश पेपर वापरायला लागतात. पॉलिश पेपर झाल्याच्यानंतर मग एक साधा एक कोट असतो, व्हाईट कोट. व्हाईट कोट मारायला लागतो, जेणेकरून गणपतीला एक लुक देण्यासाठी, फिनिशिंग येण्यासाठी तो प्रकार असतो. तो झाला का नंतर त्याला एक परत झिरो पॉलिश असतात. झिरो पॉलिश म्हणजे हा रफ गणपती, हा रफ आणि हा आता पॉलिश केलेला आहे, ह्याला एक कोट मारलेला आहे.
ओके.
ते ह्याची फिनिशिंग बघा आणि ह्याची फिनिशिंग. हा झाला का हे हा एक कोट मारा. ह्या कोट मारल्यानंतर एक साधा म्हणतात त्याला, एक डिस्टेंबर म्हणतात. डिस्टेंबरच्या मग परत त्याला अशी पॉलिशची फिनिशिंग करायला, जेणेकरून ह्या कलर बाकीचे वरचे जे कलर असतात ते प्रत्येक अलंकाराचे त्याला एक अजून एक फिनिशिंग येते आणि कलर शेडिंग झाली पण ते बॉडी कलर असा तयार होतो गणपती. त्यानंतर मग हां
काय आपला स्किन कलर.
Pink colour,
त्यानंतर मग आपण
नंतर प्रत्येक कपड्याचे कलर आहेत ते भरतो आपण.
हां, त्यानंतर मग अलंकार
अलंकार अलंकार झाले का नंतर मग डोळ्यांची आखणी, डोळ्यांचा हां कंद हा पाय मग तयार झाला.
यांचे आपण तयार झाला,
मग गोल्डन लावून गणपती तयार झाला, रेडी.
तयार रेडी, एकदम पूर्ण रेडी.
नंतर मग डायमंडचे काय ज्याला ज्याची आवड आहे त्यांना त्यानुसार आम्ही अलंक हां डायमंड हिरे हिरे जी पाहिजे ती आम्ही लावून देतो.
ज्वेलरी त्यांना त्यानुसार सोयीनुसार ज्यांना पाहिजे लावून देता. बघा मित्रांनो, तुम्ही आपण सर्वच जण मूर्ती न्यायला येतो, पण त्या मूर्तीच्या पाठीमागे किती मेहनत घ्यायला लागते काकाने तुम्हाला सांगितलंच असेल आणि त्यामध्ये तुम्ही सुद्धा समजलेच असाल त्या मागे किती मूर्ती मूर्तीमागे किती मेहनत घ्यायला लागते.
आणि दुसरी
आणि आपण मूर्ती न्यायला येतो त्या आणि आपण असाच देव बाप्पाच्या मूर्तीचा भाव म्हणतो, एवढ्याला नाही तेवढ्याला नाही, त्याच्या मागं किती मेहनत असते तुम्ही आता बघितलीच असेल.
आज मूर्ती आम्हाला उचल ठेव करायला कमीत कमी पंधरा ते वीस वेळा उचलायला लागतं. उचल ठेव करायलाच जेव्हा स्टार्टिंग बसून ते शेवटपर्यंत.
उचल ठेवा, बरोबर आहे.
परत त्याला आम्हाला वर्षभर सांभाळायची, तिला पुरा फिनिशिंग, परत जाताना पण बघायला लागतं.
हा,
एक तर आमचं हे घर, हे आमचं घर आज किती एकशे सत् पंच्याहत्तर शहात्तर वर्ष आली
एकशे शहात्तर वर्ष झाली या घराला.
ह्या आमच्या घराला.
बापरे.
सगळ्यात जुनं घर आमचं.
हा.
त्याच्यात आमची चौथी पिढी घरात राहतो आम्ही.
आणि हे काका चौथ्या पिढीतले आहेत, म्हणजे चौथी पिढी यांची आता इथे गणपती बाप्पाची मूर्ती घडवतायत. म्हणजे बघू शकता तुम्ही किती काळातले, म्हणजे प्राचीन काळामधले हा कारखाना सुद्धा आहे. आणि तुम्ही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथे वीर दक्षिणमुखी हनुमान मंदिर सुद्धा इथे तुम्हाला पाहायला भेटते.
हां.
तर काका येतो आम्ही, छान माहिती दिली तुम्ही आम्हाला, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मूर्ती पाहिजे असेल तर तुम्ही चौकमध्ये वाचनालयाच्या शेजारी हे कारखाना आहे, तिथे येऊ शकता. तुम्हाला कोणती मूर्ती किती उंचीची पाहिजे, कोणता कलर पाहिजे असेल ते ते तुमच्या सोयीनुसार तुम्हाला इथं मूर्ती मिळून जाईल. आणि काकांचे नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आणि काका तुमचं कार्ड वगैरे असेल ना, काकांचं कार्ड आहे, तर तुम्हाला ते कार्डसुद्धा मी व्हिडिओमध्ये टाकतो आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काकांचा नंबरसुद्धा टाकतो, त्यानुसार तुम्ही कॉल करून इथे येऊ शकता. धन्यवाद काका.
धन्यवाद.